Tasgaon Kavathe Mahankal आणखी एक महत्वाचा मतदारसंघ. रोहित पाटील राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नेते आणि मंत्री आर आर पाटील यांचे पुत्र पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरतात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाकडून आणि त्यांना टक्कर देतात संजयकाका पाटील. संजयकाका पाटील अजित पवार यांच्या पक्षामध्ये अगदी निवडणुकीच्या फक्त काही काळ अगोदर आले. भाजपकडून ते लोकसभेची निवडणूक लढले पण अपयशी ठरले आणि त्यानंतर आता ते राष्ट्रवादी काँग्रेसकडनं निवडणूक लढवतात.
रोहित पाटील निःसंशय तिथे निवडून येतील.
ओके,
रोहित पाटील.
रोहित पाटील.
रोहित पाटील.
रोहित पाटील.
रोहित पाटील.
सगळी मतं रोहित पाटील यांच्या बाजूने. रोहित पाटील यांचा विजय इथे सोपा असताना वाटतंय.
पण दोनच वाक्य, एक तर त्यांच्या वडिलाची स्वतःची पुण्याई आणि रोहित पाटील यांनी स्वतःला ज्या पद्धतीनं कॅरी केलंय ना
हा, हम्म,
प्रूव्ह केलंय तसं.
ते खूप छान आहे आणि त्यामुळे मतदारामध्ये अत्यंत सकारात्मक असा मेसेज गेला. म्हणजे अजित पवारांनी इतकं वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर सुद्धा ज्या पद्धतीनं रोहित पाटलांनी त्याला रिॲक्शन दिली ती खूपच वाखाणण्याजोगी आहे.
शांततेनं, संयमेनं. हो,
तरुण असलेला हा आमदार होऊ शकतो असं सध्याचं वातावरण.
ते वक्तव्य रोहित पाटलांना मदत करण्यासाठीच होतं की काय?
असं नाही, असं म्हणता नाही येणार. तिथल्या स्थानिक निवडणुकीच्या दृष्टीनं ते ते केलेलं वक्तव्य होतं, पण त्याचा उलटा फायदा रोहित पाटील यांना झाला.
ते अजित पवार असं स्वतःला मदत करत नाही, दुसऱ्याला काय करणार असे वक्तव्य करून.
ओके, पण हा मतदारसंघाकडे सगळ्यांचं लक्ष राहील कारण एक ज्येष्ठ नेता आणि एक अगदी राजकारणात उतरणारा तरुण, अगदी लहान वयाचा तरुण, त्यामुळे या कवठे महांकाळ तासगावच्या निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष असेल. छोटासा ब्रेक घेतोय, ब्रेक.